सर्वात पहिले आपण हे जाणून घेऊया, पोटात बाळ संडास का करतं? पोटात बाळ संडास करणं हे एक रिस्पॉन्स असतो स्ट्रेसला. जेव्हा बाळाच्या जीवाला धोका होतो किंवा बाळाला जेव्हा रक्तपुरवठा कमी होतो किंवा ज्या पद्धतीनं आपल्याला स्ट्रेस येतं आणि आपल्या पोटात मुरगळायला लागतं, त्याच पद्धतीनं जेव्हा केव्हा बाळ पोटामध्ये स्ट्रेसमध्ये येतं त्याच वेळेस बाळ पोटात संडास करतं. साधारणपणे 38 हप्त्यानंतरच बाळ संडास करणं अपेक्षित असतं, परंतु स्ट्रेस कोणत्या आठवड्यात आलेला आहे आणि ते कोणत्या प्रकारचं स्ट्रेस आहे त्यावर डिपेंड करतं का बाळ संडास करेल किंवा नाही करेल. व्यायामाचा अभाव. मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्याला एखादी मॅरेथॉन धावायची असेल तर जवळपास ती मॅरेथॉन किती लांबीची आहे त्याच्यावर डिपेंड करतं का आपण आपला स्टॅमिना कसा बिल्डअप करणार आहोत. गर्भावस्था बऱ्याच अंशी चांगली असते, परंतु जेव्हा कळा यायला सुरुवात होते आणि नॉर्मल प्रसूतीसाठी आपण प्रयत्न करत असतो त्यावेळेस त्या कळा येण्याचा कालावधी जर पहिली वेळ असेल तर 10 ते 12 तास आणि दुसरी किंवा तिसरी वेळ असेल तर 4 ते 6 तास चालणार असते. आता नैसर्गिकरित्या जरी महिला सक्षम असल्या तरी त्याचा स्टॅमिना वाढवणं फार गरजेचं असतो. जर सुरुवातीपासूनच शरीर हलकं राहण्यासाठी हलके फुलके व्यायाम करणं सुरू ठेवलेत, डक वॉक नावाचा प्रकार आहे किंवा बसून फरशी पुसणे, पोछा मारणे, कधी उक्कळ बसून पोळ्या लाटणे किंवा आपण भारतीय पद्धतीने जसं संडासला बसतो त्या पद्धतीनं स्क्वॅट बसणं, जर आपण असं करत राहू तर पेल्विकचे स्नायू फार मजबूत होतात, पोटाचे स्नायू मजबूत होतात. उक्कळ बसायची प्रथा फार हळूहळू कमी होत झालेली आहे. मिक्सरचा वापर असल्यामुळे तोही उभं राहून, पोळ्या लाटणं असणं तेही उभं राहून, पोछा मारण्यासाठी तेही उभं राहून, त्यामुळे स्क्वॅट बसणं जवळपास नाहीसं होत चाललेलं आहे. आणि जेव्हा कळा यायला लागतात तर बऱ्याच अंशी पाय पोटावरती घेऊन स्क्वॅटिंग पोझिशनमध्ये किंवा पाय पोटावरती घेऊन जोर करावा लागतो. आता ते कमी होत चाललेलं आहे, त्यामुळे स्टॅमिना कमी होत चाललेला आहे. आणि जेव्हा स्टॅमिना कमी होतो तुम्हाला श्वास लागायला लागतो, दम लागायला लागतो आणि दम लागायला लागला तर तुमचं ऑक्सिजनेशन ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं होत नाही. आईचं ऑक्सिजनेशन कमी होतं, त्यामुळे बाळाचं ऑक्सिजनेशन कमी होतं आणि त्यामुळे सुद्धा बाळ पोटामध्ये संडास करून देतं. गर्भवती महिलेला पोटात बाळ असल्यापासून स्ट्रेस असतं, सासूचं, नवऱ्याचं, आईबाबांचं, मैत्रिणींचं, सर्वांचंच. काय तर बाळाच्या जीवाला काही झालं नाही पाहिजे. आता हा स्ट्रेस कळत न कळत चिंतेमध्ये बदलतो. मनात चिंता आली, भीती आली का स्ट्रेस हार्मोन पुन्हा येणार. त्या भीतीपोटीसुद्धा स्ट्रेस हार्मोन रिलीज होतात आणि स्ट्रेस हार्मोन रिलीज झाले का ते ते आपलं काम करतात, ऑक्सिजनेशन कमी करतात आणि त्यानेसुद्धा बाळाने पोटामध्ये संडास करण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे.